एक दोन एक दोन एक दोन.
नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं नवीन एका ब्लॉग व्हिडिओमध्ये. तर आशा करतो की मित्रांनो सर्वजण मस्त आणि मजेत असाल. आत्ता सकाळचे सहा वाजलेत, आंघोळ्या बिंगोळ्या झाल्यात आणि लोक हे आता फडामध्ये ऊस तोडायला आलेले आहेत. मी पण आता आलेलो आहे कोयते घेऊन. आज काही गार तेवढं वाट वाजन आहे, कारण आभाळ असल्यामुळं. पाहू शकता पाठीमागं तोडणी चालू आहे. हे कोयती लागलेली आहेत आता तोडायला. काल तोडलेला हे माल आहे शिल्लक आणि आज रात्रीची एक वाजता गाडी येऊन उभा टाकलेली आहे. कारखाना पळायला वाटतंय, त्याच्यामुळे ही गाडी आता आलेली आहे. दिवस अजून निघालेला नाही, पाहू शकता. आज लई लवकर आलेत सगळेजण, कारण गाडी येऊन उभा टाकली आहे, माल करायचा आहे. आणि हे इकडं पाहू शकता, सकाळी सकाळी आलेत आज सगळ्या बाया सुद्धा. काही बाया आहेत टोळीवर. हे माल आहे जवळपास कॅबिन लेवल माल आहे आणि दिवस आता हळूहळू निघाला आहे. हे अशा प्रकारे पूर्ण माल पसरलेला आहे. अहो काही खारकी बोर आहे आणि इथं आता हे बोर हुडकायला लागलेत.
हा, तिला लय बोर लागलीत. अहो काही खारकी बोर आहे, ती पोरं हुडकाली तर.
चला,
बाळभाऊ.
आता पावणे नऊ वाजलेत आणि सगळे लोक आता हे जेवायला गेलेत टोळीवर. हे बेणे लावणारे आलेत आता, ते जेवण वगैरे करायला लागलेत. हे पाहू शकता इकडं आता तुम्ही.
पाती इथपर्यंत गेलेले आहेत. सकाळी तीन वाजता उठून बायांनी पाणी वगैरे ठेवून गड्यासाठी गड्याने आंघोळ्या बिंगोळ्या चहा पाणी करून सहा वाजता पातीला आले होते. तर जवळपास साठ ते सत्तर मोळ्या प्रत्येकानं तोडलेल्या आहेत. आणि हे पाहू शकता ऊस पडलेला आहे आणि ऊसाचा डबल तुकडा का व्हायला लागला आहे, त्याच्यामुळं माल असा पूर्णपणे दाट पडलेला आहे. ह्या सगळ्या रानाची या मालाची अशी पसर पडलेली आहे आणि गाडी ही येऊन उभा टाकलेली आहे. कारखाना बहुतेक मला वाटतंय आता चांगला चालायला लागला आहे, कारण गेली की गाडी खाली व्हायला लागली. आणि गाडी काल तुमच्या तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये मी दाखवली होती गाडी पाच वाजता गाडी काल भरून गेली होती आणि रात्री एक वाजता गाडी रिकामी होऊन परत ती टोळीवर आलेली आहे. आता नऊ वाजलेत, आता जाऊन जेवण वगैरे करायचं आणि अजून तोडायला यायचं, कारण आता बारा वाजेपर्यंत तोडायचं आणि बाराच्या नंतर पुन्हा ही गाडी भरायला लावायची. कारण गाडी भरून थोडाफार माल एक दोन वायर एक दीड वायर दोन काय नाही शिल्लक आपल्या जवळ राहायला पाहिजे, कारण उद्याच्याला आपली तेवढीच बेजारी कमी होते. काल आपण ह्या फडातून गाडी भरून दिलेली होती आणि हे फड आता पूर्णपणे संपलेलं आहे आणि त्याच्याच साईडला हे दुसरं आहे दोन एकर, ते आपण तोडायला चालू केलेलं आहे.
बघून बघून चौडा म्हणजे वर्षा झालं.
तर मित्रांनो आता गाडी लावायच्या भरायला, तोडणं ते झालंय, आता बारा वाजायलेत. आभाळ जरा खूपच जास्त आलंय, पाऊस बिऊस येईन. लेकरं ते आमचे जरा म्हणजे लेकरासाठी निवारा ते करायचा कोप बीप. आणि इकडं हे बेणं ते लावायला चालू आहे, बेणं पायानं दाबायला चालू आहे बघा. ह्या बाया निघाल्यात आता टोळीवर. आभाळ खूप आलंय हो का. आणि ही गाडी आता भरायला लावायची. आता बारा वाजता लावली तर चार पाच वाजेस्तोवर जाईन भरून ही, त्याच्यानंतर मग पुन्हा सगळे मोकळेच, कोणी कोपी ते करणार आहेत आता, कारण आभाळ पाऊस कधी बी येऊ शकते. ही आहे आमची टोळी, तिथं लाईटीचा सोय केलेली आहे, बोर्ड ते लावलेला आहे.
कोण ड्रायव्हरमध्ये झोपले काय? ह्या गावात प्यायला पाणी चांगलं नाही मित्रांनो. गोड पाण्याच्या शोधामध्ये आम्ही आला आता लांबवर. हे आमचा मित्र विठ्ठल भाऊ काळे. ऊस तोडून टाकलाय, पाणी चालू केलंय आता. बघा इकडले रानं कसे आहेत. ज्वारी पेरली आहे पण पातळ झाली आहे ज्वारी. हे पत्राचं शेड. इकडं प्रत्येक रानाने आकडे आहे इथं. आता गाडी भरायची आहे ना, आबाळ लय आलं या, भयानक आबाळ आलं या. पाऊस येतोय काही की असं शंभर टक्के वाटायले. तेव्हा तिकडे एक टोळी आहे बघा ऊसाची, लय टोळ्या पडल्या तिकडे. आम्ही आता टोळीपासून जवळपास पाचशे मीटर अंतरावर आलो पाणी न्यायला.
हा, ते डाम सोडून घ्या ते एक नंबर कोणता ते? तीन नंबरचा तीन नंबरचा डाम दे. तीन नंबरचा. हा, ते डाम इकडे दे. अहो, फाकले पुन्हा ही होत नाही ना हे डाम.
हे अर्धा ग्राम अर्धा ग्रामचं हे आहे सगळं आणि हे हे
पोट काटा झाले तिथंच गाठते ती कारखान्याला. अवय पिशवी ठेवून आता जाय घरला जाऊन.
नाही पिशवी पडणार
बरं झालं गे कोणी बाई मंगळसूत्र ये गवताल
माझं म्हणाय किती त्या आमच्या त्या पोराला हार केलं होतं, बारा महिने बारा महिने हार केलं माझे. बारा महिने.
माझ्या पोर
सगळं सगळं त्या मंगळसूत्राला आका मंगळसूत्र असं पडलं होतं.
असं मंगळसूत्र धरलं त्या पोरानं, ते तोडूनच टाकलं.
आकत होतं का तर बघल्यानं
मग आमच्या मालकानं काही सुद्धा म्हणलं नाही. तर बघितला
जात होतं मा बाबा आधी.
त्या गंठन मधलं मंगळसूत्र.
बाळू इकडे बघ बघा, हाय कर हाय.
यार घ्या ना तर काही तर करा की.
यार काय करायला
या तिकडे. काय करा, दोन तीन धर टाका बरं, चला.
बळ मधून घे. हम्म
त्याने उद्या.
अडक दे ऊसात. या तसं नाही. असा ऊस घे, ऊस घाल घाल खालून खालून घाल दे बाहेर. वड वड वड. हम्म हम्म उचल वर.
निघत होती गाडी. नाही ए
अरे बाजूला होय तू, तू बाजूला होय बा, तुला हा निंद.
आज गाडी लय भरली म्हणालीत.
गाडी आणखीन ड्रायव्हर काहीच नाही, फक्त तुम्ही तुमची एंट्री जाती गरम पा त्या आत मी गाडी वाढायचं काम आहे.
एक दोन एक दोन
अरे वा
एक दोन
अरे वा बोलाय ना मला
एक दोन
राईट का?
एक दोन. वरलं सामान टाईट कर बरं का,
बोलाय ना झाले.
वरलं सामान टाईट.
असा ऊस वाकलेला होता रे बाबा असा. नाही तिकडून शेंडा हल्ला की ऊस घ्यायला असं उभं होतो.
ए घे पुढे.
खप बडा असं लागला ऊस सेंटरला नाकावर ह्याच्यावर ते दा- वट दा- दाताला लागला.
ए हा पलकुणे.
येताना येताना ते कोयते घेऊन ये. एक एक राहिली बघा.